नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साडीमधला हा ब्लाऊज पीस कसा कट करायचा ते मी दाखवणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी काय होतं, साडीमधला जर अपोजिट कलर ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही सहज कट करू शकता, पण अशामध्ये जर कॉन्ट्रास्टमध्ये जर ब्लाऊज असेल तर तो कशा पद्धतीने कट करायचा बघा. आता माझ्याकडं अशा पद्धतीच्या तीन साड्या ह्या पिको फॉलसाठी आल्या होत्या आणि याच्यामधल्या किती साड्यामध्ये ब्लाऊज पीस आहे आणि नाही त्यांनाच माहीत नव्हतं, त्यामुळे मला सांगितलं होतं की याच्यामधला ब्लाऊज पीस कट करा आणि फॉल करा. पण मी जेव्हा ह्या साड्या पूर्ण चेक करून बघितल्या तेव्हा या दोन जे साड्या आहेत त्या साडेपाच मीटर आहेत आणि ही आहे ही साडेसहा मीटर आहे. म्हणजे एक मीटर याच्यामधला जो कपडा आहे तो ब्लाऊज पीस आहे. तर या दोन साड्या आहेत त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस नाही आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, सहज सेम कपडा आहे म्हणतात ना, ब्लाऊज पीस जितका आहे तितका कट केला जातो, पण साडी त्या नेसल्यानंतर ती कमी पडते. म्हणजे अशा पद्धतीच्या साड्यामध्ये ब्लाऊज असेल तर तुम्ही कसा कट करायचा बघा. आता इथे मी घेतलेली साडी पूर्ण सेमच आहे. आता हा आहे ब्लाऊज पीस, पण हा ब्लाऊज पीस किती काढायचा ते माहीत नाही. आता याच्यामधला ब्लाऊज पीस कसा कट करायचा बघा. अगोदर ही साडी मोजून घ्यायची किती आहे ती, पदराच्या साईडने मी मोजून घेणार आहे. आता हा आहे पदराचा साईड, इथं मी टेप घेतलेला आहे. आता इथं बघू शकता, इथं बघू शकता इथं एक मीटर इतका कपडा आहे. तर या एक मीटर कपड्यापासून पूर्ण साडी आहे ती मोजून घ्यायची, नाहीतर तुमच्याकडे जुनी साडी पासून सुद्धा मेजरमेंट घेऊ शकता. पण परफेक्ट साडी ही किती मीटरची असावी त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता इथे मी फक्त साडीला असं एक मीटरच्या प्रमाणे फोल्ड करून घेत आहे अशा पद्धतीने. तीन मीटर, चार मीटर, म्हणजे म्हणजे एक मीटरचा आपण अगोदर फक्त एक फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यावरती फक्त असं मेजरमेंट घ्यायचं. तरी पाच मीटर साडी झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही सहा मीटरहून एवढं थोडंसं जास्त आहे. मग याच्यामधला तुम्ही ब्लाऊज पीस फक्त तुम्हाला जेवढा लागणार आहे तेवढा तुम्ही काढू शकता. तर मी इथं साडेपाच मीटर साडी ठेवते आणि जो एक्स्ट्राचा ब्लाऊज आहे तुम्ही काढून घेते.
हा जो एक्स्ट्राचा आहे तो मी काढून घेते. आता ते दुसऱ्या पद्धत सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता ही आहे ही साडेपाच मीटर साडी आहे. ती साडी त्याच्यावरती फक्त मेजून बघायची किती आहे. आता मी तुम्हाला दाखवते. पदराच्या साईडने घ्यायचं फक्त. तर इथं तुम्ही बघू शकता हा इतका आहे, हा ब्लाऊज पीस आहे फक्त या साडीप्रमाणे. ही साडी ही इथपर्यंत आहे आणि हा जो आहे हा एक्स्ट्रा आहे. तर मी कट करून घेते. तर मी इथं पूर्ण जो ब्लाऊज पीस आहे तो मी इतका काढून घेतलेला आहे साईडला. तर ही आयडिया तुम्ही साडीमधला जर ब्लाऊज पीस तुम्हाला कट करायला जमत नसेल तर ही आयडिया तुम्ही वापरू शकता. तर बऱ्याच वेळा काय होतं, साडीमध्ये जर अपोजिट कलरमध्ये ब्लाऊज पीस दिला असेल तर तुम्ही सहज कट करू शकता, पण अशा पद्धतीने जर कॉन्ट्रास्टमध्ये जर ब्लाऊज पीस दिला असेल तर तुम्ही ब्लाऊज पीस हा मोजून काढा, कारण साडी कधी कधी साडेपाच मीटर असते किंवा सहा मीटर असते, कमी जास्त होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला जेवढा ब्लाऊज पीस लागतो तेवढाच तुम्ही काढू शकता. तर साडेपाच मीटर साडी ठेवायची, म्हणजे एक्स्ट्रा कपडा म्हणजे एक्स्ट्रा जो ब्लाऊज पीस असेल तो तुम्ही काढू शकता. तर दोन पद्धती वापरू शकता, एक तर जुनी साडी त्यावरती तुम्ही लावून बघू शकता किंवा मग टेपच्या साहाय्याने साडेपाच मीटर ही साडी ठेवू शकता. बऱ्याच जणांना जर जाड वगैरे असेल बाई तर ना साडेपाच मीटर सुद्धा साडी पुरत नाही, तर तुम्ही काय करायचं, रेडीमेड एक्स्ट्रा ब्लाऊज घ्यायचा आणि शिवून घ्यायचा आणि याच्यामधल्या साडीचा जो ब्लाऊज पीस आहे तो काढायचा नाही, कारण काय होतंय साडी कमी होते म्हणून ब्लाऊज कमी काढला जातो आणि तो ब्लाऊज सुद्धा पुरत नाही. त्यामुळे बेस्ट तुम्ही याच्यामधला दुसरा कपडा आणून शिवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी साडीमधला ब्लाऊज कसा काढायचा ते मी दाखवले आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि व्हिडिओ पाहता तुम्ही पण लाईक करत नाही, लाईक करत जावा, कारण लाईकमुळे व्हिडिओला एक इम्प्रेशन असतं आणि आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन मिळतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करत जावा. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.